जिल्हा प्रशासनाला सातत्याने तक्रार व निवेदनं देऊन सुद्धा गावातील समस्यांचं निराकरण होत नसल्याने शेवटी महामहिम राज्यपाल यांना निवेदन पाठवण्यात आलं. मात्र तरीही समस्या न सुटल्याने बुधवारी चक्क अर्धवट बांधलेल्या पाण्याच्या टाकीवर सरपंच शिवशंकर वायाळ यांनी बसून आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. निमगाव वायाळ येथील शिवशंकर दत्तात्रय वायाळ यांनी गावातील घरकुल प्रश्न, राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत अर्धवट राहिलेली पाण्याची टाकी पूर्ण बांधकाम करा, तसंच ग्रामस्थांना मूलभूत सुविधा प्राप्त करून देणे या मुख्य मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी विविध निवेदनं दिले. मात्र अद्यापपर्यंत मागण्या मंजूर न झाल्याने आंदोलनाचा पवित्रा त्यांनी घेतलाय. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा देण्यात आला आहे. अर्धवट बांधकाम केलेल्या पाण्याच्या टाकीवर चढून अखेरीस सरपंचांनी विरुगिरी केली.
मी सरपंच शिवशंकर दत्तात्रय वायाळ, निमगाव वायाळ ग्रामस्थांच्या समस्या घेऊन अ, दोन वेळा अगोदर उपोषण केलेलं आहेत आणि आता हे तिसरं उपोषण या महाजलच्या अर्धवट पाण्याच्या टाकीवर मी करत आहे. गावातल्या लोकांच्या समस्या घेऊन वेळोवेळी प्रशासनाला, लोकप्रतिनिधीला भेटून त्यांच्या लक्षात आणून देऊन गावातल्या समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतोय, परंतु प्रशासनाच्या दुर्लक्ष आणि सुस्तावलेल्या कारभाराला आणि लोकप्रतिनिधींच्या विकासविरोधी धोरणाला माझ्या गावाच्या समस्या वाढवण्यातच आलेल्या आहेत. त्यामुळं गावाच्या समस्या सुटण्याऐवजी वाढवण्यातच आलेल्या आहेत.
प्रशांत खंडारे, Vidarbha news, बुलढाणा.